दिसत नाही का घोडे?
Sorry sorry sorry.
बावळटा, बघ बरं माझ्या हंड्याला तुझ्यामुळे किती मोठा खोलका पडला.
Sorry sorry sorry.
गाडी येत नाही तर चालवायचीच नाही ना.
Sorry sorry, mobile वरती बोलत होतो म्हणून धडकले तुझ्या हंड्याला गाडी.
एवढा महत्वाचा होता का तुझा फोन?
महत्वाचा नव्हता एवढा, पण धडकली, दिसलं नाही म्हणून मला. काय पोरगी आहे बाबा, एकच नंबर दिसते बाबा.
हॅलो रावल्या बघ किती खुशी आहे.
उड्या छानत आलाय त्यो.
काय झालं असेल गाड्या?
काय माहित, लय खुश झालाय, काय भानगडे काय माहित.
काय माहिती आता. लगा रावल्या लय खुश आहे लागा तू.
सर रे. हा होईल.
लय खुश आहे. का रे?
अरे खुशच आहे आज जरा थोडं.
ते
का?
अरे लय भारी दिसत होती ती.
कोण ती वय भाऊ म्हणजे तमन्ना भाटिया?
हे ते नाही का?
मग कोण?
अरे अश्विनी.
अश्विनी?
अश्विनी.
हा अरे चालली होती हांडा घेऊन
अश्विनी कुठे दिसली तुला?
हा मग?
आणि तुझा फोन आलता तितक्यात.
हा.
आणि एका हातात फोन आणि तीन गाडी चालवत होतो, लागला हांड्याला त्या हत्तीचा.
मग तुला शिव दिला काय?
अरे मीच तिला लय खवळलो आणि शिव्या बी लय दिल्या. म्हणलं अक्कल फिक्कल आहे का नाही गोडे, नीट चालता येत नाही काय तुला? हा डोळं फिळं काय फुटलं काय तुझं म्हणलं. मीच तिला लय खवळलो.
काय ला करावल्या?
सॉरी म्हणताच तर राहिलं तो.
तू दडकलं
तूच धडकावली आणि तूच सॉरी नाही म्हणला.
सॉरी म्हणून नाही काढला, शिवाय देऊन आला उलटा तिला.
आईला माझं काय चुकलं काय?
मग काय झालं या?
हा
किती चुकला का तू?
हा.
आयुष्यपत होईल.
म्हणजे तू दडकवलं आणि शिव्या पण तूच दिला तर
दिले.
आला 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 मला तिला मग सॉरी म्हणून यायचं होतं लावा.
मग काय झालं या?
जायचं का आपण तिला सॉरी म्हणून येऊ?
चला की मग
हा
चला मग
चल.
चल काय तिला जाऊ सॉरी म्हणून येऊ आपण
चला.
हा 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 हा
माघारी, आहे का नाही? मित्रांनो,
हा
बोल.
अरे ती अश्विनी रानात दिसती काय, मी तिची माफी मागून येतो, तिला सॉरी म्हणून येतो.
हा आम्ही कसं
आम्ही कसं
नको नको तुम्ही नको येऊ, तुम्ही आला तर राडा होईल, तुम्ही इथंच थांबा, मी लगेच येतो.
आम्ही को सोबत.
बरं जा.
बर जा आणि लवकर ये.
हा
आता गेलाय खरं माफी मागायला, पण काय माहित अश्विनी माफ करती का कानाखाली मारती.
काय माहिती.
preamacha rada.
लप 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 लप.
का रे?
अरे चिवडी आली हा. ते पाण्याला जायचं म्हणतो तुम्हाला, मी म्हणलं मला जायचं करमाळ्याला. हळूहळू चल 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 लवकर पुढं. थांब थांब थांब, चल आता.
मला बघून लपतोय काय, ह्याला सांगतेच आता.
हळूहळू.
गेली वाटत.
गेली वाटते ला खरं.
बरं झालंय बाबा गेली बाबा, मार खाल्ला असता लय.
नरपड तोंड्या, मला म्हणलं करमाळे चाललाय नाही तर मित्रांबरोबर हिंडत बसलाय वे.
चाललोय मी आता, जायचंच आहे मला.
जायलाच ना सांगते, मित्रांबरोबर तंबाखू खात बसलाय.
ए काय काय बोलते तू?
तुला असंच खोटं बोलून मार बसवणार.
तू सगळं काम करतो बाय, पण काय सांगू नको मी. चल चल.
चल ती घाबरू चल.
झाला का नाही कास का आपण?
धडकून अजून विचारायला बी येतो सोय.
तुला सॉरी बोलाय आलोय अगं मी. अगं एका हातात गाडीचा हँडल होता आणि एका हातात फोनवर बोलत होतो, त्याच्यामुळे धडकली गाडी तुला.
मग फोनवरून बोलायचं काय नडलेलं वे, पुढे बघून गाडी नाही वे चालवता येत नीट घोड्या.
आता माफ कर, माझ्याकडून चूक झाली, परत नाही होणार अशी चूक. तुला सॉरी बोलतोय की अगं, एवढ्या वेळेस कर की ग माफ मला.
बरं केलं.
अरे वा, तू केलं ना माफ. माझं नाव राहुल, तुझं नाव काय?
अश्विनी.
आजपासून फ्रेंड का आपण?
नाही, फ्रेंड व्हायला आणखी खूप टाइम आहे, जपळतो.
मला वेड लागले प्रेमाचे, मला
ए यार राहुल्या, काय म्हणली अश्विनी?
अरे येड बीड झालं का खरंच?
वेड लागले
प्रेमाने येडं झालं का काय खरं?
वाटतं तसं दिसतंय लगा.
प्रेमाचे.
झोपला काय रे दादू? चल मी आता आपल्यासाठी मस्तपैकी खीर आणि चपाती बनवते खायला. अरे बापरे, गव्हाचं पीठ तर संपले दादू आपलं. एक काम कर का, चुडी करून गव्हाचं पीठ घेऊन येतो का?
मला भेवाचं, मी नुसतं जातो.
बर बाबा, मीच जाते. तात्या,
काय?
आपलं गव्हाचं पीठ संपलंय, मी चुडी करून गव्हाचं पीठ घेऊन येते.
बरं बरं.
ऐ, ती गाणे लाव किती लय भारी गाणे.
मी लावतो ते बघायचं असेल तर बघ, नाही तर उठेत ना.
काय बाय, माझ्या आवडीचं तर लावतच नाही.
ए पोरे, ए पोरे.
काय काकू, काय चाललंय?
काय नाही बाय, झाडून काढत्या.
स्वयंपाक झाला का नाही अजून?
नाही बाय, आता स्वयंपाक करायचा आहे. ही काय झाडून काढलं स्वयंपाकाचं करायचं.
ते मला जरा गव्हाचं पीठ पाहिजे होतं. आमच्या दादूला भाकरी आवडत नाही ना, त्यासाठी चपाती करायची.
जा चिवडी आहे बघ घरात, घे जा जा.
चिवडे, आम्हाला चपातीच पीठ दे बाई, आम्हाला भाकरी आवडत नाही, चपातीच आवडतात.
गाणे बघतोय काय? मला बघू दे.
बघ ना तू.
आम्हाला तर सकाळी चपात्या लागते, संध्याकाळी तर भाकरीच लागते.
आम्हाला तर चपातीशिवाय जमतच नाही बाई. दादू चल घरी.
होय का चिवडे, कोण होतं ते?
अरे ती प्रीती मोहन तात्याची, कॉलेजला पण जाती, स्वभावाने पण लय भारी येते आणि आत्तापासूनच UPSC अभ्यास करते, म्हणते कलेक्टर व्हायचंय आणि तिच्याकडे लय पुस्तक पण आहेत.
नका भारी ना मग, भारी.
तू काय एवढं विचारतोय?
अगं काय नाही, ते आलते म्हणून तुला सहज विचारलं.
काय झालं पाटील?
काय नाही रे, फोन आलाय बघ कोणाचा फोन आहे ते. हॅलो, हा किती? 5,000 रुपये? नाही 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 नाही, आपण पैसे किती दिले त्याला? 20,000 रुपये. त्याच्याकडनं 20,000 रुपये घे, 5,000 20,000 काय आणू नको. आणि त्यांना नाही दिलं काय पाचच म्हणतो? नाही नाही, अजिबात घेऊ नको. आणि जर नाही दिलं तर त्याची गाय सोड, गाय सोडून डायरेक्ट गाय घेऊन येतो. बघू मी आल्यावर काय करायचं काय व्हायचं ते होऊ दे, बघू काय करतोय ते. हा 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 ठेव.
कोण होतं पाटील?
ते मग होता. पैसे घेताना लोकांना बरं वाटतं आणि द्यायच्या टायमिंगला लगेच नाकतोंड मोडते. तर.
पैलवान.
बोल की.
कोणाची पोरगी रे ही?
अरे ते आपल्या मोहन शिंदेची पोरगी आहे ती.
लय कडक दिसते का.
उचलायची काय?
अरे पैलवान, अजिंक्य पाटील म्हणजे काय तुला विलन वाटला का काय? अरे अजिंक्य पाटील म्हणजे गावातला चॉकलेट बॉय आहे. आज बी 100 पुरे आपल्यावर फिदा आहेत. हिचं काय, कशी बी लावू आपण सेटिंग. अजिंक्य पाटील पाटील पाटीलच आहे. आपण काय बी करू.
काय करतोय रे दादू?
काय नाही, गेम बघत बसलं.
प्रीती कुठे गेली?
ती गेली करमाळ्या कवाच.
करमाळ्याला कशाला?
असंच बाजार आणायला.
का ग माधुरी, अश्विनी, कीर्ती, या की घरात.
प्रीती तर घरातच आहे.
का रे दादू माकडा, खोट बोलतो काय?
या या बसा. कस काय येणं केलं?
आलं बाई असं तुझ्याकडे.
अगं दादू लय खोटं बोलतो, सगळ्यांना खोटं बोलून हाकलून देतोय.
तुला लवकर अभ्यास करायला बसली.
हा ग, आता स्वयंपाक आवरला आणि अभ्यास करा म्हटलं.
चिवडे, ए चिवडे, कोण आहे का नाही घरात?
काय रे?
चिवडे आहे का आमचे?
चिवडे, तुझा भाऊ आलाय.
काय रे दाद्या?
तुला आईने घरी बोलवले, चल.
काय बाई, I आहेत, मला तर अभ्यास पण करू देत नाही.
चल.
अरे चल की, का थांबतो इथंच?
चल.